नमस्कार, Ruchira Recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज मी हरभऱ्याची हिरवी अशी सुकी bhaji बनवणार आहे. त्यासाठी मी हरभऱ्याच्या शेतामध्ये आलेली आहे आणि कवळी कवळी अशी bhaji खुडून घेत आहे. अशा पद्धतीने मी harbharayachi bhaji खोडलेली आहे. अगदी लहान लहान शेंडे खुडून घ्यायचे आहेत.
हरभऱ्याची ओली bhaji बनवण्यासाठी थोडीशी मटकीची डाळ भिजवून घ्यायची आहे पाच मिनिट आणि लसणाचे बारीक तुकडे. harbharayachi bhaji धुवून घ्यायची नाही, फवारलेली असेल तर धुवू शकता, धुल्यानंतर आंबटपणा कमी होतो. फवारली नसेल तर धुवायची नाही, तशीच घ्यायची आहे. फोडणीसाठी मी एक पळी तेल ओतले आहे, त्यात लसूण लसूण भाजल्यानंतर एक चम्मच मिरची पावडर टाकायची आहे. मिरची पावडर भाजल्यानंतर bhaji टाकायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचे. भिजवलेली मटकीची डाळ टाकायची आहे. मिक्स करायचे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. मिक्स करायचे आणि पाच ते सात मिनिट झाकून ठेवायचे. झाकल्यामुळे bhaji चांगली शिजून निघते. पाच ते सात मिनिटांनी bhaji शिजलेली आहे. भाजीमध्ये एक चमचा शेंगदाणे भाजून बारीक केलेले शेंगदाण्याची पावडर टाकत आहे. मिक्स करायचे. bhaji शिजलेली आहे. भाकरी चपाती बरोबर छान लागते.
harbharayachi bhaji भाकरीवर खूप छान लागते. अशा पद्धतीने bhaji अवश्य एकदा करून पहा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर करा. धन्यवाद.